नमस्कार, आपण पाहत आहे Sampatti Sutra आणि मी आपला संपत्ती मित्र Ravindra Khaire, आपला फायनान्शियल ॲडवायझर. आपण मागचे माझे सर्व व्हिडिओ पाहतात आणि त्या व्हिडिओतून मी आपण सांगितल्याप्रमाणे विविध गुंतवणुकीच्या विषयाप्रमाणे तुम्हाला माहिती देत आहे. आपण टर्म इन्शुरन्सची माहिती घेतली, एस आय पीची माहिती घेतली, तसंच S W P health insurance संदर्भात आपण माहिती घेतली. आणि एक महत्त्वाचं विषयाची माहिती आज मी तुम्हाला देणार आहे, ते म्हणजे मोटर इन्शुरन्स. मोटर इन्शुरन्स म्हणजे गाडीचा विमा. म्हणजे जर तुमची गाडी चोरीला गेली, त्याच गाडीला आग लागली किंवा ॲक्सिडेंट झाला, गाडीचं नुकसान झालं, भूकंप झाला किंवा महापूर आला असेल, त्याच्यामध्ये गाडीचं नुकसान झालं असेल, अशा अनेक नुकसानाची भरपाई ह्या इन्शुरन्स पॉलिसी मार्फत तुम्हाला दिली जाते. आणि भारतीय मोटार कायद्यानुसार थर्ड पार्टी इन्शुरन्स घेणे हे सर्वांना बंधनकारक आहे. आणि जर तुमच्याकडं हा इन्शुरन्स नसेल तर मोटर कायद्यानुसार जर तुम्हाला पकडलं गेल्यास तर तुम्हाला दोन हजारचा दंड किंवा तीन वर्षाचा कारावास होऊ शकतो. आणि परत जर दुसऱ्या वेळेस पकडलाच गेलास तर हा दंड डबल आपला होऊ शकतो. तर त्यामुळं सर्वांनी गाडीचा इन्शुरन्स काढणं हे गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये दोन प्रकारचे इन्शुरन्स असतात. याच्यामध्ये पहिला प्रकार हा थर्ड पार्टी इन्शुरन्स आहे, ज्याच्यामुळं जर समोरच्या व्यक्तीचं काही नुकसान झालं, त्याच्या गाडीचं नुकसान झालं, त्याचं वैयक्तिक नुकसान झालं, त्या त्याला दुखापत झाली किंवा त्याचा मृत्यू झाला, तर त्याचं संरक्षण ह्या इन्शुरन्समार्फत मिळतं. पण ह्या इन्शुरन्समध्ये तुमच्या गाडीचं नुकसान दिलं जात नाही. आणि दुसरा प्रकार हा कॉम्प्रेसिव्ह इन्शुरन्स आहे, ज्याच्यामध्ये समोरच्या व्यक्तीचं किंवा तुमच्या गाडीचं काही नुकसान झालं असेल, ह्या दोन्ही नुकसानाची भरपाई आपल्याला त्या इन्शुरन्समधून मिळते. तर माझं आपल्याला सजेशन असेल की आपण शक्यतो कॉम्प्रेसिव्ह इन्शुरन्स घ्यावा. आपली नवीन गाडी असेल तर कॉम्प्रेसिव्ह इन्शुरन्स घेणं हे खूप गरजेचं आहे. जर गाडी जुनी असेल तर आपण थर्ड पार्टी इन्शुरन्स घेतलं तरी चालते, पण शक्यतो सगळ्यांनी कॉम्प्रेसिव्ह इन्शुरन्स घ्यावा. अनेक माझ्याकडं अनेक लोकांच्या तक्रारी येतात की बाबा इन्शुरन्सचा क्लेम होत नाही, कंपनी सर्व्हिस देत नाही. तर ह्या ह्याच्यावर पण अनेक उपाय आहेत. जसे आपण मोबाईल कंपनी पोर्ट करतो, तसंही आपलं जर जुना काही इन्शुरन्स असेल आणि सर्व्हिस मिळत नसेल त्या कंपनीकडून, तर आपण दुसऱ्या कंपनीमध्ये पोर्ट करू शकतो.
जर कुणाला नवीन इन्शुरन्स काढायचा असेल किंवा तुमचा जुना इन्शुरन्स नवीन कंपनीमध्ये पोर्ट करायचा असेल तर आम्ही तेही तुम्हाला करून देऊ. Sampatti Sutra तुम्हाला त्याच्याबद्दल मदत करेल, तुम्हाला सहकार्य करेल. तुम्हाला तुमच्या कोणत्याही गाडीचं इन्शुरन्स काढायचं असेल, मग ते बाईक असो, कार असो, ट्रक असो, ट्रॅक्टर असो, कोणतेही जर व्हेकल असेल आणि त्यांचं जर तुम्हाला कोणतंही इन्शुरन्स काढावं तर त्याची जर माहिती असेल तर आपण आपलं आमच्याशी संपर्क साधू शकता. आम्ही आमची टीम तुमच्या संपर्कात राहील, आपल्याला इन्शुरन्स काढण्यात मदत करेल व तुम्हाला काढून देईल. जर आपल्याला खूप कमी पैशामध्ये जर आपल्या बाईकचा इन्शुरन्स काढायचा आहे, थर्ड पार्टी इन्शुरन्स काढायचा किंवा निव्वळ आठ साडेआठशे रुपयेमध्ये आणि पाच मिनिटामध्ये तुमचा इन्शुरन्स आम्ही काढू काढून देतो आणि तुमच्या व्हेकलच्या जे सी सी आहेत त्याच्यानुसार तुम्हाला त्या इन्शुरन्सचं किंवा कंडिशननुसार इन्शुरन्स आम्ही तुम्हाला काढून देतो. तर तुम्हाला इन्शुरन्स काढायचा असेल तर नेहमीप्रमाणे आमच्या खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता आणि तुम्ही आम्हाला तुम आमच्या व्हॉट्सअप नंबरवर मोटर इन्शुरन्स असं लिहून पाठवा. आम्ही तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही सांगेल त्या ठिकाणी तुमच्या ऑफिसला, तुमच्या घरी येऊन त्याची माहिती देऊन तुम्हाला हे इन्शुरन्स काढून देईल. मागील अनेक व्हिडिओ तर आपण पाहिले, आपण खूप चांगला प्रसि प्रतिसाद दिला. पुढीलही काही गुंतवणुकीचे प्रकार आपल्याला माहिती असेल पाहिजे नसेल तर आम्ही तुम्हाला देणार आहोत. आणि एक मराठी माणसासाठी मंड मराठी माणसाने कुठं गुंतवणूक करावी, कोणता व्यवसाय करावा, सुरुवात कशी करावी व्यवसाय, यासाठी माझा एक the Marathi broadcast म्हणून माझ्या संपत्ती सूत्रावर एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यांना खूप चांगला प्रतिसाद आपण दिलेला आहे. तर आपण हे ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच तो व्हिडिओ पहा, नक्कीच त्याचा उपयोग आपल्याला आपल्या आयुष्यात होईल. आणि आमचा एकच ध्येय आहे की आमचं मिशन आहे की जास्तीत जास्त लोकांना आर्थिक साक्षर करणं आणि त्याला आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देणं. आणि ह्या मिशनमध्ये आपली सहकार आम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. तरी आपण जास्तीत जास्त लोकांना माझे व्हिडिओ शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.